कुडाळ येथून मालवणच्या दिशेने दुपारी साडेबारा वाजता सुटणारी कुडाळ मालवण एसटी बस आणि चौकेवरून धामापूरच्या दिशेने जाणाऱ्या डंपर यांच्यात चौके नारायणवाडी या ठिकाणी मंगळवारी दुपारी समोरासमोर जोरदार धडक बसल्याने अपघात झाला. या अपघातात एसटी बसचा चालक व प्रवासी सुदैवाने बचावले. मात्र एसटी बसच्या चालकाच्या बाजूने दर्शनी भागाचे मोठे नुकसान झाले आहे. मालवण डेपोची एसटी बस एम एच चौदा बी टी तीस त्रेसष्ट मंगळवारी दुपारी कुडाळवरून मालवणच्या दिशेला येत असताना चौके नारायणवाडी येथे एसटी बस आणि चौकेवरून धामापूरच्या दिशेने जाणाऱ्या डंपर यांच्या मध्ये एसटी चालकाच्या बाजूने जोरदार धडक होऊन अपघात झाला. या अपघातात एसटी बसचा चालक किरकोळ जखमी होऊन सुदैवाने बचावला. बसमधील प्रवाशांनाही किरकोळ दुखापती झाल्या. मात्र झालेल्या अपघातात एसटी बसचे मोठे नुकसान झाले. चालक, वाहक आणि किरकोळ जखमी प्रवाशांना प्राथमिक उपचारासाठी दवाखान्यात नेण्यात आले. बस चालक आणि वाहक यांनी अपघाताची खबर मालवण एसटी आगारात दिली असून एसटी प्रशासनाकडून पुढील कार्यवाही करण्याची प्रक्रिया चालू आहे.